नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ भगवान बुद्धांनी प्राणायाम आणि आनापानसती याविषयी माहिती सांगितलेली आहे, त्याबद्दल हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर प्राणायाम आणि आनापानसती, ज्यावेळी भगवान गौतम बुद्ध आपल्या समस्येच्या समाधानासाठी अनेक प्रकारच्या पर्यायांचा अभ्यास करत होते, त्यावेळी त्यांनी समाधी म्हणजे मनाची एकाग्रता याविषयी अभ्यास करावा असा विचार केला. त्या काळात ध्यान मार्गाच्या मुख्य तीन परंपरा होत्या. त्या तिन्ही परंपरा श्वासाच्या अवगमनावर नियंत्रण हे एकच तत्व समान होते. श्वासाच्या अवगमनावर नियंत्रण ठेवण्याची एक परंपरा होती, ती म्हणजे आनापानसती या नावाने ती संबोधली जात असे. दुसरी परंपरा श्वासावर नियंत्रण ज्या पद्धतीने करीत असत त्या प्रणालीला प्राणायाम असे म्हणत असत. या प्रणालीत श्वासोच्छ्वास ही प्रक्रिया तीन भागात विभागली असे. श्वास आत घेणे म्हणजेच पूरक, नंबर दोन श्वास रोखून धरणे म्हणजेच कुंभक, नंबर तीन श्वास सोडणे म्हणजेच रेचक. तिसरी परंपरा ही समाधी या नावाने ओळखली जात असे. त्या काळात ध्यान मार्गाच्या अभ्यासक म्हणून आलार कालामांची त्या भागात ख्याती होती. त्यामुळे भगवान बुद्ध यांना असे वाटले की ध्यान मार्गाचे शिक्षण घेण्यासाठी आलार कालाम यांच्याकडून शिक्षण घेतले तर योग्य होईल. तेव्हा त्यांनी आलार कालाम यांच्याकडे जाऊन विचारले की ते ध्यान मार्गाचे शिक्षण देण्यास तयार आहात का? त्यावर आलार कालामांनी भगवान बुद्ध मला मोठ्या आनंदाने शिक्षण देऊ इच्छितो असे सांगितले. आलार कालामांनी त्यांना ध्यानाविषयी माहिती तंत्र शिकवले. त्या तंत्रात त्यांनी एकूण सात अवस्था होत्या. त्या गौतम बुद्ध यांनी दररोज नित्य अभ्यास करून सातच्या सात अवस्था गंभीरतापूर्वक आत्मसात केल्या. नंतर भगवान बुद्धांनी आलार कालामांना या पुढील शिक्षण देण्याबाबत विचारणा केली. तेव्हा आलार कालामांनी सांगितले की नाही मित्रा, आता यापुढे शिकल्यावर माझ्याकडे काहीही नाही, जे होते ते पूर्ण शिक्षण दिलेले आहे. यानंतर भगवान गौतम बुद्धांनी गुरु आलारकालामांचा निरोप घेतला. गौतम बुद्धांनी योगी उद्दक राजपुत्त यांच्याविषयी ऐकले होते. ते आलार कालामाच्या सात अवस्थापेक्षा एक अवस्था श्रेष्ठ अशी विकसित केली होती असे त्यांना कळाले होते. तेव्हा भगवान बुद्धांनी देशी ध्यानधारणा अवस्था अवगत करून घेण्याचा दृढ निश्चय केला. उदक रामपुत्त यांच्या आश्रमात जाऊन विद्या आत्मसात करण्यासाठी त्यांनी निश्चय केला. त्यांनी शिष्य बनून विद्येचा अभ्यास सुरू केला. थोड्याच काळात ते समाधी अवस्थेची तंत्र अवगत केल्यानंतर भगवान बुद्धांनी पुन्हा गुरु उदक रामपुत्त यांना विचारणा केली की गुरुदेव, यापुढे आणखी आपल्याकडून शिकण्यासारखे काही उरले आहे काय? त्यावर उदक रामपुत्तांनी सुद्धा हेच उत्तर दिले, नाही मित्रा, आता यापुढे मी तुला काहीही शिकू शकत नाही. यापुढे माझ्याजवळ पुढील ज्ञान नाही, जे होते ते ज्ञान मी तुला शिकवलेले आहे. आलार कालामांनी व उदक रामपुत्त हे त्या काळी कोशलांच्या देशात ज्ञानमार्गाचे महान ज्ञानीवंत होते. त्यामुळे त्यांची ख्याती सर्वदूर पसरलेली होती. तसेच मगध देशात सुद्धा ध्यान साधनेत पारंगत असलेले काही ज्ञानीवंत आहेत. त्यांना भेटून त्यांची ध्यान प्रणाली याविषयी ज्ञान संपादित करावे अशी भगवान बुद्धांना इच्छा झाली. त्याप्रमाणे त्यांनी मगध देशात प्रयाण केले आणि त्यांना असे आढळले की मगध देशातील ध्यान मार्गाचे तंत्र जरी श्वासोश्वासावर नियंत्रण आधारित असले तरी ते कोशल देशाच्या प्रचलित प्रणालीपेक्षा भिन्न प्रणालीचे आहे. ती प्रणाली म्हणजे श्वास घेणे आणि सोडणे यावर नियंत्रणाऐवजी श्वासाचा निरोध करून चित्ताची एकाग्रता साधन करण्यावर साध्य करण्यावर आधारित होती. भगवान बुद्धांनी ही प्रणाली ही आत्मसात केली तेव्हा त्यांनी श्वासाचा नि निरोध करून चित्ताची एकाग्रता साध्य करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांच्या कर्णरंध्रातून तीव्र ध्वनी बाहेर निघत असत. त्यांचे मस्तक कोणीतरी तीक्ष्ण सूर्याने भेदत आहे असे त्यांना वाटत होते. ही अत्यंत पीडादायक प्रक्रिया होती, परंतु बुद्धांनी ती विद्यासुद्धा पारंगत केली, यश मिळवले. अशा प्रकारे समाधी मार्गाचे त्यांचे अध्ययन पूर्ण झाले. भगवान बुद्धांनी कठोर परिश्रम करून तपस्या संपूर्ण आयुष्य ज्ञान साधना करण्यासाठी वाहून नेले आणि सिद्धार्थ सम्यक संबुद्ध झाले. प्रिय साधको, हा व्हिडिओ धम्माचे ज्ञान जनसामान्यात पसरत जावा या उद्देशाने भगवान बुद्धाचा प्रसार आणि प्रचार यासाठी तयार करण्यात आलेला आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.